सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर चला, ही अशी ही माझी चालली आहे पूजेची सुरुवात चालली आहे. म्हणजे आपण एखादी पूजेला बसायच्या आधी ना असं एक एक काढून घ्यायचं. आणि ही जी सजावट आहे तर ती फुलं आणि आपली जी पानं आणतो ना हारासाठी तीच आहेत. तर त्यांचं मी काय केलं, त्याचं मी तुम्हाला डिटेल व्हिडिओ देणारच आहे कसं बनवलं ते. पण हे जे आहे ना हे मला छान वाटलं की आपण ताज्या फुलापासून ताज्या पानांपासून हे असं काहीतरी बनवू शकतो. मग मला थोडंसं टोप भेटली की हे काहीतरी करूया आपण, म्हणून मी करून ठेवले होते. आणि मग हे अशी मी फायनली सजावट केली. आणि मग एका ठिकाणी काढून घेतल्यावरती अशी देवपूजा करत बसल्यानंतर सारखं सारखं उठायला होत नाही. हे क करून घ्यायचं, कधीही सगळं हाताला घेऊन ठेवायचं आणि मग देवपूजेला बसायचं.
हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर सगळ्यांना लक्ष्मी पूजनच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर आमची पूजा आवरली आहे आणि या आहे आमच्या स्वरा मॅडम. स्वरा मॅडम दाखवणार आहे मी देवाची पूजा. काय नमस्कार नमस्कार, दिवाळीच्या शुभेच्छा शुभेच्छा काय देऊ शकताय का?
दिवाळीच्या शुभेच्छा सर्वांना.
लक्ष्मी पूजन आहे, दिवाळी आहे, हॅपी दिवाळी.
लक्ष्मीपूजन.
नमस्कार सगळ्यांना, हॅपी दिवाळी.
चल, हॅपी दिवाळी का.
लक्ष्मीपूजनच्या सगळ्यांना शुभेच्छा.
हो ना. तर आता दाखवणार आहे आमची पूजा आवरली आहे. तर अशी आहे आमची आजची लक्ष्मीपूजनची पूजा.
हे पहा, मी सकाळी उंबऱ्याला लेपन वगैरे केलं होतं, तिथं रांगोळी काढली होती आणि ही मोठी रांगोळी आहे ती मी नंतर संध्याकाळची काढली. एवढी काय जशी जमली तशी मी काढून घेतली, कारण शिवांश अख्ख्या रांगोळ्या एक मिक्स करीत होता. मी जेव्हा रांगोळी काढायला बसली तर उठून आला होता, का मिक्स करत होता. अशी समोर लाईट केलेली होती सगळीकडं. आणि मग हे पहा, असं दारासमोर लाईट केली होती. इकडे एक दार आहे दुसऱ्याचा, इकडे एक आमचं दार आहे. असं आमच्या समोरासमोर दारं आणि खूप मोठे पॅसेज आहे मध्ये, त्यामुळं ह्यावर्षी रांगोळी पण बाहेर काढायला खूप मस्त वाटलं. कशी येऊ दे पण आपल्या दारासमोर रांगोळी काढायला छान वाटतं. आणि ही पूजा आहे आणि हे बापलेकाचं चाललेलं आहे प्रेम वायाला, कारण दिव्यावरती पडणार होता तर ओरडले त्याला. आणि इथे गेलेली आहे आमची लाईट, गॅलरीची लाईट गेली, काय माहीत नाही, अचानकच एक लाईट उडली.
आणि झालेली फायनली पूजा. तर शिवांशला काहीतरी पप्पा ओरडले आणि दिव्यावरती पडणार होता म्हणून तो पप्पांना ओरडत होता, कारण पप्पा त्याचे नेहमी घरी नसतात, एखादा सणसूद असेल तरच घरी असतात. आज दिवाळीचा आज पहिला दिवस घरी येते लक्ष्मीपूजनच्या दिवशी, तर त्यांना असं आहे की पप्पाने ओरडलंच नाही पाहिजे, त्यामुळे तो पप्पांना आणत होता. आणि मी किती मारलं तरी काही होत नाही त्यांना. चला तर टाटा बाय.